नमस्कार, मी प्राध्यापक Nivrutti Satpute, Success Career Academy Kolhapur यांच्या प्लॅटफॉर्मवरून आजच्या तासाला आपण शुद्धलेखन हा भाग पाहणार आहोत. या शुद्धलेखनमधील एक छोटासा घटक मी आपणासमोर मांडतोय. बघा, एकाक्षरी शब्द बहुधा दीर्घ असतात. काय म्हटलेलं आहे बघा, म्हणजे शुद्धलेखन मधला हा एक नियम आहे, छोटासा नियम आहे की एकाक्षरी शब्द बहुधा दीर्घ असतात. आता बघा, याच्यामध्ये मी, तू, ती, ही, जी, पी, भू, री, स्त्री, बी, सी, गु, जू, पू यासारखे म्हणजे एकाक्षरी शब्द असतील. आता तसं यांना एकाक्षरी ध्वनी म्हणायचं, शब्द म्हणता येत नाहीत कारण शब्द दोन दोन तीन तीन अक्षराचे असतात, परंतु इथं आपण यांना असं शब्द मानूया, व्याकरणामध्ये तसा शब्द प्रयोग केलेला आहे म्हणून. आता बघा, समजा यांच्या पुढे एखादे अक्षर किंवा एखादा प्रत्यय लावला तर मात्र यांचा उकार किंवा इकार बदलतो. आता तो कसा बदलतो बघूया. मीच काही होत नाही, आहे तसं राहतंय. तूच तुझ्या असं होतंय, समजा तुझ्याने किंवा तुझ्या, तर त्याला पहिला उकार येतो बघा. तीच तिच्या असं केलं आपण तिच्या, तर इथं पहिली वेलांटी येणार. हीच हिने, हिला, हिचा असं केलं तर पहिला पहिली वेलांटी येणार बघा. जीचं कसं होईल सांगा, जीचं जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी. पीच समजा रमेश पाणी पितो, तो प्रत्यय लावला तर पहिली वेलांटी येणार बघा. आता भू जो आहे, भू तो आहे तसाच राहतो, म्हणजे हा संस्कृत असल्यामुळे संस्कृत शब्द त्याच्या पुढे जोडल्यामुळे तो तसाच राहतो. आता कधी कधी तुम्हाला भूताटकी वगैरे असे शब्दप्रयोग करायचे असेल तर मात्र तो काय होतो, पहिला उकार येतो बघा, भूताटकी किंवा भूत शब्द असेल तर. बाकी भूने युक्त शब्द आहेत ते आपण इथं पाहणारच आहोत. रीचं आपण रिया केलं तर रिया मात्र अशा पद्धतीने येते बघा. स्त्रीचं स्त्रिया केलं आपण तर अशा पद्धतीनं पहिली वेलांटी येणार. बीचं बी बियाणे आपण म्हणतो, बिया, तर पहिली वेलांटी येणार. आता सीचं काही होत नाही बघा, इथं गुचं काही होत नाही, जूचं काय होत नाही, पूचं काय होत नाही, तर हे सगळं असंच राहतं, लक्षात घ्या. आता बघा, इथं भूयुक्त जो शब्द आहे तर भूयुक्त शब्द आपण काय करूया, कशा पद्धतीनं भूयुक्त शब्दांचे इतर शब्द बनतात आणि ते वेलांटी जे आहे किंवा उकार जो आहे तो तसाच राहतो, तो आपण बघूया. आता भूला दुसरा उकार आहे, तर हे तत्सम शब्दांच्या बाबतीत नेहमी अशा पद्धतीचं होतं. समजा तुम्ही भूगोल केलं तरी सुद्धा तुम्हाला तिथं ऱ्हस्वच काय होणार, दीर्घच उकार येणार आहे बघा. आता समजा तुम्ही तिथं गोल केलं, भूगोल केलं, भूमिती केलं तर तिथं सुद्धा तुम्हाला भला दुसराच उकार दिसणार. भूगर्भ केलं तरी सुद्धा तिथं तुम्हाला दुसराच उकार दिसणार. भूजल साठा असं जरी तुम्ही म्हटलात तरी सुद्धा दुसराच उकार येणार बघा. त्यानंतर तुम्ही सांगा भूमी म्हणा नुसतं, भूमिका असेल किंवा भूगर्भ, भू भुर्जपत्र अशा पद्धतीचे शब्द असतील किंवा मला भूक लागलेली आहे अशा पद्धतीचे शब्द हे जे, जे आहेत इथं तुम्हाला या भूला पहिलाच उकार आलेला दिसेल बघा. का? कारण हे तत्सम शब्द आहेत. तत्सम शब्दांच्या बाबतीत मात्र ते तसेच ठेवायचे आहेत. आता समजा मराठी शब्द असेल, मराठी शब्द, तर मराठी शब्दांच्या बाबतीत मात्र आणि इतर जे यातला अपवाद जो आहे शब्द अपवाद, आता अद्भुत नावाचा एक शब्द आहे बघा, अद्भुत नावाचा शब्द, तर तिथं मात्र हा काय होतो, पहिला उकार येतो बघा. नुसता भूत असेल तर दुसरा उकार येणार, भूताटकी असेल तर पहिला उकार येणार, नुसता भूत असेल, भूत, भूजल साठा वगैरे असे जे शब्द आहेत त्यांना मात्र काय होणार, दुसरा उकार. मराठी शब्दांमध्ये आणि भरपूर बाकीचे जे इतर जे नियम आहेत शुद्धलेखनाचे त्या नियमामध्ये सुद्धा तुम्हाला हे सगळं पाहायला मिळेल. हा छोटासा एक प्रयत्न आहे, एक एक असे छोटे छोटेसे शुद्धलेखनाचे नियम आहेत, हे साधारण आपल्याला माहीत नसतात. आपण हे ऱ्हस्वचं दीर्घ करून टाकतो किंवा दीर्घचं ऱ्हस्व करून टाकतो आणि त्यामुळं मग गफलत होते. कधी कधी अर्थभेद करणारे शब्दांमध्ये सुद्धा तुम्ही बरीचशी गफलत करता, त्याचाही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे जसं पीक, पहिली वेलांटी पीक म्हणजे काय, दुसरी वेलांटी पीक म्हणजे काय, किंवा आपण सूत, पहिला उकार सूत म्हणजे काय, दुसरा उकार सूत म्हणजे काय, हे सगळे जे अर्थभेद करणारे शब्द आहेत हे मात्र याच्यामध्ये तुम्ही गफलत करता बघा. म्हणजे पीक पहिली वेलांटी पीकचा अर्थ वेगळा होतो आणि दुसरी वेलांटी पीकचा अर्थ वेगळा होतो. आणि मग पिकांची पाहणी असेल किंवा पीक पाहणी अहवाल असेल तर याच्यामध्ये आपल्याला कोणती वेलांटी ठेवायची, इन सर्व्हिसमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला त्याचा खूपच चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. काही परिपत्रकं लिहायची असतील, काही अर्ज करायचे असतील किंवा बाकीचे काही तुम्हाला मथळे लिहायचे असतील तर त्यामध्ये ते तुम्हाला अति अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग होणार आहे. तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तत्पूर्वी तुम्हाला हे समजलं असेल की हा एकच नियम आहे अशा पद्धतीचा, त्यातला म्हणजे शुद्धलेखनात एक सब पॉइंट आहे, छोटासा नियम आहे की एकाक्षरी शब्द बहुधा दीर्घ असतात. आणखी आपण हे सगळे अशा पद्धतीचे मी असेल, तू असेल, ती असेल, ही असेल, जी, पी, भू, री, स्त्री, बी हे सगळे शब्द आपण इथं पाहिलेले आहेत बघा. आणि हे सुद्धा शी, गु असं भरपूर आहेत. तुम्ही म्हणाल पहिला उकार येतो का? पहिला उकार भरपूर जणांना, म्हणजे सगळ्यांना पहिला उकार सुद्धा येतो, पण तो कधी येतो? ते बाराखडीमध्ये आहेच, पण शिवाय जर वाक्यामध्ये वापरलं तर तिथं मात्र काय होतो, अशा पद्धतीचं पुढे जर आघात आले, आघात म्हणजे दीर्घत्व आलं किंवा तुम्ही दुसऱ्या पद्धतीचे त्यांना प्रत्यय जोडले तर त्यांच्या पाठीमागं काय होतो, उकार किंवा इकार जी आहे ती बदलत राहतो. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोल्हापुरात प्रथमच तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे सुविधा आम्ही म्हणजे बॅचच्या सुविधा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आम्हाला संपर्क करा आणि लवकरात लवकर जॉईन व्हा. मनपूर्वक आभार, धन्यवाद.